Start your recipe with Dikshaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा. मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाण्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याला पॉलिश लागलेले राहते आणि जर साबुदाणा स्वच्छ धुतला नाही तर त्याच्यावरची जी कोटिंग राहते, स्टार्च राहतो तो, त्याच्यामुळे साबुदाणा चिकट होण्याचे चान्स असतात. त्या साबुदाणा वडा तळताना फुटण्याचे हेच एक मुख्य कारण आहे की साबुदाणा भिजवताना जर पाणी जास्त झालं तर तळताना ते वाफेत रूपांतर होते, म्हणून तो साबुदाणा फुटतो. साबुदाण्यामध्ये पाणी टाकताना आपल्या बोटाच्या थोडंसं वरती पाणी घ्यायचं आहे. जास्त पाणी घेतल्याने साबुदाणा चिकट होतो. जर मोत्यासारखा मोकळा मोकळा साबुदाणा हवा असेल तर बोटाच्या थोडंसं वरती पाणी घ्यायचं आहे. इथे मी एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बटाट्याला साबुदाण्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे. बटाटा आणि साबुदाणा एकजीव झाल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, नंतर मीठ टाकलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट करायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा जास्त बारीक करायचा नाहीये, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकलेला आहे मी इथे आणि सगळं एकत्र मिक्स करून एकजीव करायचा आहे. सगळं एकजीव झाल्यानंतर आता मी याचे 2 पार्ट केले आहे, एक उपवासाची साबुदाण्यासाठी आणि एक नॉर्मल साबुदाणा वड्यासाठी. आता जे नॉर्मल रेग्युलर वडे बनवणार आहे त्यासाठी मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. आता मी यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकणार आहे. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. अर्धा इंच कुटलेली अद्रक टाकलेली आहे. अद्रक हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटली तर टाकू शकता आणि कढीपत्त्याची पानंही तुम्ही टाकू शकता, त्याच्यामुळे छान चव येते. आता हे सगळं एकत्रित मिक्स व्यवस्थित करायचं आहे. एकत्रित सगळं मिक्स झाल्यानंतर आता एक बाउल घ्यायचा आहे, पाण्याचा बाउल घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्या हाताला चिटकू नये म्हणून पाण्याचा हात आपल्याला लावायचा आहे, त्याच्यामुळे साबुदाणा हा चिटकत नाही. आता थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याचा छोटा गोल करायचा आहे. हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. मिश्रणाचा गोल गोळा करायचा आहे आणि हलका प्रेस करायचा आहे. खूप जास्त जोरात प्रेस करायचा नाहीये, हलका हलका प्रेस करायचा आहे आणि तुम्ही साईडनेही त्याला आकार देऊ शकता गोल गोल. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही वडा करून घ्यायचा आहे. आता नॉर्मल वडे बनवून घेऊया. हे वडे बनवताना मी सोबत बनवते, कारण घरात कोणालाही उपवास नाहीये म्हणून मी हे वडे सोबत बनवत आहे. आता नॉर्मल वडे बनवायला घेऊया. सेम जसे आधी बनवले तसेच हे घ्यायचे आहे. हाताला पाणी लावायचं आहे आणि गोल गोळा करून हलकासा प्रेस करून साईड साईडने गोल करायचा आहे. याच प्रकारे आपण बाकीचेही वडे करून घेऊयात.
आता कढईमध्ये तेल तापायला घ्यायचं आहे. एक छोटासा साबुदाणा टाकून त्यामध्ये बघायचा आहे. तेल छान तापलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम टू हाय ठेवायचा आहे. लो फ्लेमवर वडे तळायचे नाही, मग ते कोणतेही असो, मेदू वडा किंवा साबुदाणा वडा. जर तुम्ही लो फ्लेमवरती वडे तळताल तर ते तेल पिऊ लागतात, त्यामुळे कधीही मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला वडे तळायचे आहेत. वडे तेलामध्ये टाकताना उलटणीमध्ये घेऊन टाकू शकता, कारण जेव्हा आपण वडे सोडतो तेलामध्ये तेव्हा अंगावर उडण्याचे चान्स असतात, त्यामुळे तुम्ही उलटणीच्या साहाय्याने वडे अलगदपणे कढईमध्ये सोडू शकता. तेलामध्ये वडे टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिट किंवा 1 ते 1.5 मिनिट हे तसेच ठेवायचे आहे, त्याला हलवायचे नाही. जर आपण त्यांना हलवले तर ते एकमेकांना चिपकतात, त्यामुळे 1 ते 1.5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ते पलटून घ्यायचे आहेत. वड्यांना सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. एकंदरीत दोन्ही साईडने वडे तळून घेण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटं लागतात. वड्यांना छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने आपण ते वडे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचेही वडे तळून घेऊयात. तेलात वडे टाकताना सांभाळून टाकायचे आहे, नाहीतर ते अंगावर पटकन उडतात. वडा जो मी म्हटले फुटतो जास्त पाणी टाकल्यामुळे, जेव्हा आपण साबुदाणा भिजवतो त्या टाइमला तो असं फुटण्याचे खूप जास्त चान्स असतात. साबुदाण्याचे थालीपीठ कसे बनवायचे ह्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही नक्की जाऊन बघा आणि नक्की ट्राय करा. अशाच प्रकारे आपण बाकीचेही वडे तळून घेऊया. आता मी साबुदाण्यासोबत लागणारी चटणी बनवणार आहे. तुम्हाला जर चटणी नसेल आवडत तर तुम्ही दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. येथे चटणीसाठी मी खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही ओल्या नारळाचा किसही घेऊ शकता. 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, मीठ घेतले आहे. उपवासाच्या चटणीसाठी इथे कोथिंबीर तुम्ही टाकू नका, मी इथे कोथिंबीर घेतली आहे. उपवासाच्या चटणीसाठी तुम्ही इथे दहीही टाकू शकता. मी इथे लिंबाचा रस टाकला आहे. हे सगळं आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशी आपली चटणी बनलेली आहे. सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही साबुदाणा वडा बनवला तर तुमचे वडे कधीही फुटणार नाही आणि तेलकट होणार नाही. तुम्ही बघू शकता वडा हा खूप छान क्रिस्पी बनलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.